या ठिकाणी या खंद्रेश्वर महाराज देवस्थानचे जे पुजारी आहेत, जे सन दोन हजार सहापासून या ठिकाणी अतिशय भक्तिभावाने पूजा करतात, त्यांचं सकाळी साडेसहा वाजता निधन झालं आणि त्यांचा हा समाधी कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा केलेला आहे. खरं तर बुद्धनाथजी महाराजांच्या विषयी सांगायचं म्हटलं तर पूर्वीचं हे खंद्रेश्वर महाराजांचं जे मंदिर हे पांडवकालीन मंदिर आणि या मंदिराच्या अतिशय पुराण तत्व हे मंदिर असून पांडव का पांडव प्रताप या ग्रंथामध्ये सुद्धा या मंदिराचा उल्लेख आहे. आणि या ठिकाणी गेली अनेक वर्ष या बाबांनी हा जो कायापालट झालेला आहे हा केवळ आणि केवळ त्यांच्या माध्यमातून झालेला आहे आणि सर्व त्यांच्या भक्तांच्या माध्यमातून झालेला आहे. अतिशय पहाटे तीन वाजल्यापासून बाबा पूजा अर्चा सुरू करायचे. चार चार वेळेस या ठिकाणी महादेवाच्या मंदिराची पूजा असायची, अर्चा असायची, त्या ठिकाणी दिवाबत्ती असायची आणि म्हणून हा पठार भागातील संपूर्ण परिसर असेल, आमचं गाव असेल, अतिशय या ठिकाणी पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण झालेली आहे. आणि खरं तर मागच्या वेळी जो कुंभमेळा झाला, या कुंभमेळ्याचे जे सगळे संत महंत होते या गार या खंदरमाळला त्यांचा पाय लागला आणि आमचं गाव खऱ्या अर्थानं पुनीत झालं. अशा पद्धतीनं या बाबांचं आपण जर हे मंदिर पाहिलं तर अतिशय भव्य दिव्य हे मंदिर या बाबांच्या माध्यमातून झालं आणि म्हणून खऱ्या अर्थानं पठार भागात असेल, आमचं गाव असेल, अतिशय दुःखी झालेलं आहे. आणि आम्ही सर्वच बाबांची उणीव निश्चितपणे जाणून देणार नाही. आम्ही सर्व जे गावातील कार्यकर्ते असतील, त्या ठिकाणचे भक्त असतील किंवा पठार भागातील भक्त असतील, बाबांची निश्चितपणे उणीव जाणून देणार जाणून देणार नाही.
आज सकाळी आमच्या सर्वांचं श्रद्धास्थान योगी बुद्धनाथजी महाराज यांचं प्रदीर्घ अशा आजारानं सकाळी साडेसहा वाजता निधन झालं. बाबा गेली तीन वर्षापासून एका आजारानं ग्रासले होते. ग्रामस्थांनी आणि परिसरातील सर्व भाविकांनी नाशिक या ठिकाणी मानवता हॉस्पिटल डॉक्टरांनी प्रचंड मेहनत घेऊन या ठिकाणी उपचार केले, परंतु बाबांनी त्या उपचाराला साथ दिली नाही आणि बाबांची प्र प्रकृती अधिकच खालवत गेली आणि सकाळी त्यांचं निधन झालं. खरं तर या बाबांच्या माध्यमातून ही आमच्या खंद्रेश्वराची भूमी अगदी चेतन झाली आणि भूमी चेतन झाल्यामुळे आम्हा सर्व भाविकांना या माध्यमातून ऊर्जा मिळाली आणि आम्ही सर्व हे काम बाबांनी आमच्या हातून करून घेतलं. आम्ही याच्यामध्ये काही केलं नाही आणि हा समाधी सोहळा या ठिकाणी ज्वालानाथजी असतील सर्व महंतींच्या माध्यमा मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न झाला. उद्या तिहाई आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण तिसरा दिवस म्हणतो. हा कार्यक्रम उद्या सकाळी शुक्रवार दिनांक सव्वीस शुक्र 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 पंचवीस रोजी नऊ ते अकरा होम हवन आणि महंतीच्या मार्गदर्शनाखाली पूजापाठ या ठिकाणी संपन्न होईल आणि अकराच्या नंतर सर्व पंचक्रोशी भाविकांना महाप्रसादाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून मी सर्व खंदरमाळ ग्रामस्थांच्या देवस्थानच्या वतीनं पंचक्रोशीतील सर्व भाविकांना ग्रामस्थांना विनंती करतो, विनम्र असं अभिवादन कर आवाहन करतो की आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचंय आणि बाबांच्या या सेवेचा लाभ घ्यायचा आहे.
बाबांच्या समाधी सोहळ्याचा एक दीड महिना झाल्यानंतर भव्य दिव्य असं मंदिर या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थ बांधणार आहोत. सरपंच असतील, बाळासाहेब कसबे असतील, किशन नाना असतील, अजयभाऊ फटांगरे असतील. सकाळी अजयभाऊ फटांगरे यांचं या ठिकाणी आगमन झालं होतं, यांनी दर्शन घेतलं आणि भविष्यात जे काही उणिवा असतील अजयभाऊंनी शब्द दिला की आपण त्या पूर्ण करू. त्यानंतर परवाच बाबांना भेटण्यासाठी आपल्या विभागाचे आमदार आदरणीय किरणजी लहामटे साहेब पण आले होते. त्यांनी इंजिनियरला बोलून एस्टिमेट काढून या ठिकाणी मार्बल आणि मंदिराला या काचा फिटिंग आणि कळस या ठिकाणी देण्याचं काम हाती घेतलेलं आहे. लहामटे साहेबांनी शब्द दिला आहे की आपण हे सर्व काम ज्या बाबांची कल्पनेतलं जे मंदिर होतं ते पूर्णत्वास नेण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत आणि आम्ही ग्रामस्थही त्याला सहकार्य करू. आणि म्हणून बाबांच्या या समाधीचं म्हणजे बाबांची मूर्ती आणि मंदिर भव्य दिव्य असं या ठिकाणी आम्ही बांधणार आहोत. आणि हे मंदिर आणि ही बाबांची मूर्ती जरी असली तरी आम्हाला त्याच्यातून ऊर्जा चेतना मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण बाबांच्या माध्यमातून या ठिकाणी जी सेवा झाली आणि या सेवेतून सर्व काही ऊर्जा प्राप्त झाली, ही ऊर्जा सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी प्रेरणादायी राहील आणि म्हणून बाबांच्या मंदिराचंही काम या ठिकाणी आम्ही हाती घेणार आहोत.
गुरुजी आमचे म्हणजे बुधनाथजी माझे गुरुजी होतं. मी त्यांचं ज्येष्ठ शिष्य असल्यामुळं ते जुनागडला कोठारी असल्या असताना त्यांचं दोन वर्षाचा कार्यकाळ संपलं. मग ते माझ्याकडे आले भेटायला का बुवा चला आता तुम्ही एक कुंभाच्या रस्त्यामध्ये आपल्या एका स्थान मांडलेले आहे, तिथं मी नक्की तुमच्याकडे भेटायला माझ्या प्रेमाने ते आले. आल्यानंतर महिनाभर माझ्याकडे राहिले, एक महिनाभर. तेव्हा इथं एक बाबाजी होतं, ते आपला भिल समाजाचं होतं, त्यांची समाधी झाली. मग आम्ही त्यांच्यावरती विचार केलो का बाबा हे स्थान आपलं आहे. पहिले पण चंद्रनाथ महाराज आमचे गुरुभाऊ होते, त्यांचे गुरु कमलनाथजी आमचे चाचा गुरु लागतात. आज बी अहमदाबादमध्ये त्यांचं स्थान आहे, त्यांचे शिष्य वगैरे लई मोठाले आहेत, कधी मध्ये येतात ते शेठला भेटून जातात, मला भेटून जातात. मग आमचे हे परिवारच चालत आलेले इथं. असं महाराष्ट्रामध्ये माझे पाच सहा स्थान आहेत मोठाले मोठाले. गुरुजी अतिशय म्हणजे तपस्वी वृत्तीचं होतं, म्हणजे त्यांना असं वाटायचं का मी एकांत जगा, म्हणजे त्यांना एक शांतीपूर्वक जगा त्यांना लागत होतं. मग ते भजनानिमित्ताने इथं माझ्या संगती एक दिवस आले, ते म्हणले ती जगा लई सुनसान आहे, मला काय डिस्टर्ब होणार नाही, मी इथं राहील.
मग मी त्या दिवशी तर घेऊन गेलो, घेऊन म्हणजे गेलो. परत पक्का सरपंच आपला तेव्हा माझी झालतं, तर ते माझ्याकडे आले. तर महाराजजीला मी म्हणले काही काम करा, आता हे गावकरी आहे आणि आश्रमभर ते लोक पण मला म्हणायचं का महाराज गंगाराम झालं, हे झालं, आपला शिवाजीराव झाले, ते सगळे मला म्हणायचं का मस्तान खाली झालेले, तिथं दिवावरती कोणी लावित नाही. आणि एक भगत होतं, तर तो भगत पण कधी मध्ये सिन्नरला निघून जायचं, मग दोन तीन चार चार दिवस इथं कोणी नाही. तर मग शिवाजी महाराज नाही तर गंगाराम हे दोघं म्हणजे दिवा लावायचं. मग त्यांना साधूची गरजच होती. मग मी बाबांना इथं त्यांच्या राजदूतवरून पाठवलं पाठवले. मग ते आले, त्यांना खूप अतिशय खुशी वाटले मनाला का बा मी ही जागा मला पहिल्यापासून आवडत होतं आणि आता पण मला खूप आवडता जागा आहे, मी इथं भजन करीन. तर असं त्यांचं म्हणजे हे सानिध्य झाले. खूप मोठी कहाणी आहे, आपण सांगायला गेलो तर. तर मग उत्तम शेठ आपल्याकडे बसत होतं. उत्तम शेठ का आणि म्हणजे आपला बोट्यातलं भरपूर माणसं, आपल्या कुरकुटवाडी, आपला इकडले भरपूर माणूस माझ्याकडे येतात, तुमच्याकडून पण येतात. मग त्याच्यामध्ये यांचं येणं जाणं होतं. यांच्या मागच्या शेठ का म्हणजे खासदार करून त्यांचा म्हणजे चांगला ओळख, म्हणजे आपला यांना मुलगाच मानतोय तो, माझ्यासमोर पण त्यांना मुलगा सारखंच मानले ते. मग महाराजजी इथं आलं होतं तर महाराजजी लई मेहनत करायचे. इथे बावडी खाणले महाराजनी, ईर खाणले, लोकांचा पैसा गोळा करून पाणीसाठी. तर ती पाणी काय एवढं टिकलं नाही आणि खड्डा झालं. मग काय केलं महाराजनी, परत बोर लावले. आणि तेवढ्यामध्ये यांचं त्यांचं सगळ्यांचं प्रेम आपसमध्ये जुळलं. नेहमी चार लाख रुपये पहिल्या सुरुवातमध्ये खासदार साहेबला बोलून आणलं. आपल्या गावचे सानिध्य झाले, प्रेम झालं, सगळ्यांनी आपला ग्रामसभेचं करून त्यांनी पत्र वगैरे काय काय लागले ते त्यांना पुरवठा केले आणि त्यांनी आणलं. आणल्यानंतर महाराज लई खुश झाले. मला म्हणायचं ज्वालानाथ हून इथं बहुत कुछ होने वाला है, म्हणजे त्यांना वाटायचं का इथं बहुत कुछ होने वाला है. मी म्हणायचं महाराज लय भारी झालं, आपल्या मनासारखं झालं. म्हणजे असं करीत करीत या स्थानाचं लय निर्माण झालं. पहिले पण आमच्या गुरु बाबा चंद्रनाथजींनी लय कष्ट केलं. तेव्हा इथं काही नाही होतं, तेव्हा त्यांनी एक कपाली खाल्लं होतं इथं, आणि ते कपालीमध्ये भुईरीमध्ये राहायचं. आणि आमच्या आल्या फाट्याचं काही माणसं त्यांना म्हणजे भुईरमध्येच येऊन त्यांचं सेवा करायचं, त्यांना जे लागत आहे ते वस्तू वगैरे द्यायचं. आणि गावचे पण भरपूर माणसं म्हणजे पाच पच्चीस माणूस इथले पण जुळलेलं होतं आणि ते भुईरमध्ये राहायचं. तर महाराजचे एकच मनामध्ये का बाबा मला आहे ना बरेच दिवस झाले, चंद्रनाथजी म्हणायचं मला एकदा फिरायला लागत आहे. तर मग सायकल घेऊन दिले लोकांनी, आणि सायकल वरून आला फाटा, काही सत्य नाही. महाराजचं दम लागायचं खंडीचं चढाईमध्ये. ते महाराज म्हणले नको ये.
नंतर लुणा आली, लु लुणा आली नंतर नंतर लुणा आली.
हा, मग महाराजनी लुणा आणले. हे आपल्या शेठनी भरपूर काम केले त्यांच्यासाठी. महाराजला गुरु मानतात ते. आणि तिथं पण महाराजजी म्हैसाण्याला जाऊन आलेले ते आपले संजू शेठ सर बरेचसे भक्तांना घेऊन, तानाजी वगैरेला. तर मग ते टायमाला पण त्यांनी भरपूर मेहनत केलेली आहे. आतापर्यंत इथं पाच ते सहा साधू झाल्यात, घोडेवाले महाराज झाल्यात, ते आपला एक पायाने आदुगती आदू होतो ते महाराज झाले, परत त्यांची समाधी आपला जनाबाबाचा शेतीमध्ये आहे, ते बाबा इथं कायमच घोडेवर यायचं, दिवाबत्ती करायचं, परत गारगावला जायचं. म्हणजे असं त्यांचं भरपूर या ठिकाणी म्हणजे साधू संतांची पाचवी छठी पिढी झालेली आहे आमची. माझी तीन पिढी माझीच झाली समजा. चंद्रनाथ महाराज झालं, त्याच्यानंतर आम्ही एक शिवनाथ ठेवलं होतं, तर शिवनाथ हिमाचलला राहायचं, त्यांनी ते निघून गेले. म्हणजे बोरचा थोडा पैसा पाणी गोळा केले, पाणी नाही होतं, ते पैसे घेऊन गेले निघून पन्नास हजार रुपये. मग म्हणलं काय नाही आता जाऊ दे, आता साधू बाबा आहे कुठं त्यांना तपासता. मग त्याच्यानंतर चंद्रनाथ महाराज आपला, मग त्याच्यानंतर मग एक अजून फुलनाथ महाराज, मग परत ते एक आजू महाराज, परत एक भेल महाराज झाल्यात, परत त्याच्यानंतर एक आपला बाबाचा चेला होता, त्याचं नाव म्हणजे ते ते समाधीच्या टायमाला पण होतं. त्याच्यानंतर मग हे महाराज आले. म्हणजे माझी तीन चार पिढी इथं झालेली आहे आणि मी पण हायच समजा अजून. हा, मग असं करून आहे ना या स्थानाचा विकास झालेला आहे. आणि स्थान ही पांडवकालीन म्हणजे खूप आजूगती म्हणजे अजून अजून म्हणजे खूप जुने जुने स्थान आहे, पांडवकालीन म्हणून यांना म्हणतात. म्हणजे आजचं नाही, हे पांडव कधी हे वनामध्ये व्यवहार करताना आलेले इथं रातोरात मंदिर बांधलं होतं ते. ते मी पण माय पाहिलेले आणि सगळ्यांनी गावकऱ्यांनी पाहिलेले ते दगडाचा घराव मंदिर, त्याच्यामध्ये मस्त चांगलं सीन होते सगळं बनवलेलं. आणि इथं साधू संतांची लय खूप तपश्चर्या झालेली आहे. म्हणून काय झालं, अं, ज्या गावामध्ये साधू नाही, वेदमध्ये लिहिलेलं आहे, ज्या गावात साधू नाही ते गाव समसान का बासा माना गया आहे. म्हणजे त्या गावामध्ये भूत बासा, थोडक्यामध्ये जिथं संत नाही त्या गाव म्हणजे एक अं, म्हणजे भूतबासा, म्हणजे ते आपण म्हणायचं थोडक्यामध्ये त्याला म्हणजे ते गाव म्हणजे हडावलीच गाव म्हणायचं. जे गोरक्षनाथांनी बंद केलं ते टायमाला पार इथून तर बंगालपर्यंत जाऊन मोठाले मोठाले काले काले विद्या भारतामध्ये इतकं विद्या होतं, ते गोरक्षनाथांनी सगळ्यांना किल करून आणि मग हे नाथ संप्रदायाचं परत त्यांनी हे विद्या सगळं इस्तेमाल केले. मग आमच्याकडे ढाई शेर मंत्र आहे. आपण म्हणतो ना शेरला फक्त सव्वा शेर मागतात, पण सव्वा शेर नाही तर ढाई शेर मंत्र घेऊन गोरक्षनाथजी अवतरले आणि त्यांनी सगळं सातवी मार्ग दाखवलं. इथंच नाही, मी एक महिना संपूर्ण म्हणजे अख्ख्या भारताचं, भारताच्या बाहेर विदेशामध्ये पण आमची पूजा होती. एक महिना संपूर्ण आपला म्हणजे पूजा होती आता नाथ संप्रदायाची, कारण ते श्रावण महिना असतो आणि अख्खा श्रावण महिना महादेवाला अर्पण आहे. एवढा दिवस कोणत्याच देवसा देवदेवांची पूजा नसतो. कोणाची नऊ दिवस आहे, कोणाचे सहा दिवस आहे, कोणाचे तीन दिवस आहे. पण म्हणजे जालंधर शेठ ही आपला नाथ संप्रदायाची म्हणजे असं परंपरा आहे की आदिनाथ गुरु म्हणजे आदिनाथ गुरूंची म्हणजे एक महिनाभर संपूर्ण वर्ल्ड मध्ये त्यांची पूजा होती.
आम्ही तुमच्या कुलगुरू आहे. नाथांची घरोघर पूजा आहे. तुळजाभवानी झाली, ही तुमच्या रेणुका झाली, हा तुमच्या इरुवाई झाली, ही तुमचं सपतसिंगी झाली, हा तुमचं अं, नाही वज्रेश्वरी आपला काय म्हणतात त्याला, हा वज्रेश्वरी नाही, हे काय आपला ते जोगाई, अंबाजोगाई, ही वज्रेश्वरी इंद्रची बायको आहे.
वज्रेश्वरी. अंबेजोगाई.
म्हणजे ही सगळं म्हणजे आपले शिष्य, नाथ संप्रदायाचे शिष्य. त्याची एक लई मोठी कहाणी आहे. गरीबनाथजींची चेली तुळजा भवानी आहे, येरुवाईची आणि याचा काय म्हणतात आपला येरुवाईची आणि ह्याचा आपला आता म्हणलं होतं ना मी जोगेश्वरी, अंबाजोगाई, म्हणजे जोगेश्वरीचा आणि येरुवाईचा म्हणजे सिद्धनाथ आपला भैरवनाथ म्हणजे त्यांचे मिसेस म्हणजे भैरवनाथ त्यांचं त्यांचे शिष्य आहेत, म्हणजे बायकोच आहे ते. परत इथं आपला सपतसिंगीवर मच्छिंद्रनाथजींनी साबरी मंत्र सिद्ध केले तर देवी कान लावून ऐकत होती, अख्ख्या मंत्र ऐकले त्यांनी. पण ते जाताना देवी म्हणली मी सगळं ऐकलं, तर बाबा म्हणले असं काही मंत्र सिद्ध होणार नाही, मग याच्यासाठी तुला गुरु करावं लागेल. मग ते देवीने गुरु केले, म्हणजे सपतसिंगीचे पण आम्ही गुरु आहे. म्हणजे.